नमस्कार मंडळी, मी गौरी कुलकर्णी. हर घर नल से जल अर्थात घरोघरी नळ जोडणी. मंडळी, जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील गाववाड्या वस्ती तांड्यावर घरोघरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर प्रमाणे शुद्ध पाण्याचा पुरवठा कार्यात्मक नळ जोडणीच्या माध्यमातून करण्यात येतोय. तसेच शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य केंद्र इत्यादी संस्थात्मक यंत्रणांनाही शुद्ध पाणी पुरवठा होणार आहे. तेव्हा आपणही यात सहभागी होऊया, आपल्या घरी नळ जोडणी करून घेऊया आणि निरोगी आयुष्य जगूया. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी.